तर हाय गाईज, मी आहे हर्ष.
हाय गाईज, मी आहे सृष्टी.
तर तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर गाईज, हा व्हिडिओ असणार आहे आपल्या ट्रिपचाच, म्हणजे आपल्या सरप्राईजचा. जर तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नक्की भेटेल. तर तो व्हिडिओ पहिले बघा, कारण की तुम्हाला तो व्हिडिओ बघितल्याशिवाय हा व्हिडिओ कळणार नाही कशाचा आहे कशाचा नाही. तर आपण जाणार, हा पार्ट 2 असणार आहे हा.
हा आहे पार्ट 2 आपल्या जर्नीचा.
आणि जसे व्हिडिओ होत राहतील तसे मी प्लेलिस्टमध्ये ॲड करणार आहे, तर ती प्लेलिस्टसुद्धा नक्की बघा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर तसं सांगा, म्हणजे सेपरेट सेपरेट पाहिजे असेल तर. तर हा व्हिडिओ आहे की आपल्या ट्रिपमध्ये जे आहे ते थोडे अजून डेस्टिनेशन ॲड झालेले आहेत. तर 5 दिवस आपले एक्स्ट्रा वाढलेले आहेत त्या ट्रिपमध्ये, तर ते कोणचे वाढलेले आहेत ते सांगतो मी. तर पहिले तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक आवडल्यास लाईक करा आणि शेअर नक्की करा, कारण की सर्वांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे.
बेल आयकॉन.
कुठं जाणार आहोत कुठं नाही आपण हे कळालं पाहिजे सगळ्यांना. तर शेअर पण करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं तुम्हाला आमची ट्रिप बघून. तर आता आपण चालू करू व्हिडिओ.
हां, तर आपले आता काही डेस्टिनेशन ॲड झालेले आहेत ते मी तुम्हाला सांगते. तर आपलं मेन हे ॲड झालेलं आहे, जे आमचं खूप स्वप्न होतं ते कॅन्सल झालं होतं अगोदर, आता ते परत ॲड झालं आहे आणि खूप छान वाटतंय. ते आहे काठमांडू म्हणजे पशुपतीनाथ. आणि काही लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, तर मी सांगते. पशुपतीनाथ हे आपल्या महादेवांचं देवस्थान आहे आणि खूप महत्त्वाचं देवस्थान आहे, खूप मोठं देवस्थान आहे आणि खूप छान आहे काठमांडू, म्हणजे नेपाळमध्ये, खूप नेपाळमध्ये आहे काठमांडू, तर खूप छान आहे तिथं.
जर ते आपलं पशुपतीनाथचं दर्शन नाही झालं तर असं म्हणतात की केदारनाथचं दर्शन आपलं सफल होत नाही.
होत नाही. हो.
त्याच्यामुळं पशुपतीनाथचं दर्शन घेणं आपल्याला महत्त्वाचं होतं आणि ते आमचं होणार आहे पशुपतीनाथ. तर हे डेस्टिनेशन आपलं ॲड झालेले आहे त्यात. गोरखपूरवरनं जाणार आहोत आपण काठमांडूला आणि नेपाळ देशात, म्हणजेच आपल्याला एक दुसरा देश बघायला भेटणार आहे, ते खूप महत्त्वाचं आहे.
हां. हो, आणि आमच्यासोबत तुम्हालाही बघायला भेटणार आहे.
हा, त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच पाहिजे. म्हणजे आपण दुसऱ्या देशात जाणार आहोत ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर आणि आपली परत रिटर्न जर्नी असणार आहे, जसे आम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगितले तशीच असणार आहे. फक्त एवढंच ॲड झालं आहे की प्रयागराजवरून आपण काठमांडू जाणार आहोत.
हां, तर काठमांडू डायरेक्ट जाणार आहोत.
जसं की उज्जैनला येणार होतो आपण वापस, तर आपण तिथं काठमांडू जाणार आहोत. काठमांडूवरनं परत गोरखपूर, गोरखपूरवरनं परत उज्जैन, आपली रिटर्न जर्नी असणार आहे. तर आता आपण बघू की कसं कसं आहे ते ती ट्रिप असणार आहे 5 डेज 4 नाईटची.
तर आपण बघू कशी ट्रिप आहे ती.
तर आपलं डेस्टिनेशन कव्हर होणार आहे ते आहे जनकपूर, म्हणजे सीतामातांचं आपलं माहेर आहे.
हा,
ते आपलं कव्हर होणार आहे जनकपूर. त्यानंतर काठमांडू आहे आणि पोखरा आहे. तर आपलं 4 नाईट 5 डेजची ट्रिप आहे.
5 डेजचा.
तर पहिले आपण जाणार आहोत गोरखपूर.
हा, डे 1 मध्ये आहे आपल्याला गोरखपूर आणि हा
गोरखपूर टू जनकपूर. आपण जनकपूरला जाणार आहोत गोरखपूरवरनं जनकपूरला. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत जनकपूरवरून काठमांडूला, म्हणजे पशुपतीनाथला. आणि तिथून आपण जाणार आहोत पशुपतीनाथवरून आपण जाणार आहोत पोखऱ्याला. आणि पोखरा झाल्यानंतर आपण परत गोरखपूरला रिटर्न येणार आहोत. आणि तिथून नंतर आपली रिटर्न जर्नी चालू होणार आहे, जी आहे उज्जैनची. म्हणजे आपण तिथून उज्जैनला येणार आहोत. उज्जैनवरून आपण आमच्या महाराजांचा आश्रम आहे तिथे, त्यानंतर ओंकारेश्वर आहे आणि परत रिटर्न जर्नी आपली एंड होईल. तर मग अशी काही जर्नी आहे आणि आम्ही 5 दिवस राहणार आहोत तिथे.
आणि ही ट्रिप आपली स्पॉन्सर्ड आहे स्वामीनारायण टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे. तर यांच्यातर्फे आम्ही, यांच्या थ्रू आम्ही तिथे जाणार आहोत. आणि तर तुम्ही बघू शकता इथं पूर्ण डिटेलिंग आहे, तुम्हाला दिसत नसेल, मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी, मला दिसते, तुम्हाला दिसू न दिसू.
गजब बेइज्जती है।
मारो हमको मारो।
दिसतंय, थोडं थोडं दिसतंय ह्यावेळेस.
हा, तर आपलं पहिले आहे त्याच्यात पशुपतीनाथ, नंतर आहे गुह्येश्वरी टेम्पल, गुह्येश्वरी टेम्पल,
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
बुद्धनाथ स्तूपा आणि बुद्धा नीलकंठ आणि शंभूनाथ हे आपले 5 डेस्टिनेशन असणार आहेत त्या ट्रिपमध्ये काठमांडूमधले.
स्तूपा, कंठ, 5, हा काठमांडू मधले आहेत हे. ते आपण कव्हर करणार आहोत.
हा
आणि जे जनकपूर आहे ते वेगळं आहे, वेगळं त्याचं डेस्टिनेशन ते वेगळं आपण हे करणार आहोत.
हा, तर जनकपूरला जाणार आहोत आपण 25 तारखेला, 26ला आपलं काठमांडू होईल, 27ला आपण काठमांडूच आहोत 27ला पण, आणि 28ला आपण काठमांडू टू पोखरा जाणार आहोत, आणि 29ला पोखरा टू गोरखपूर आपली रिटर्न जर्नी असणार आहे.
आणि हा आपण काठमांडू मध्येच आहोत.
तर ह्याच्यात included tempo travellers AC with all expense stay in hotel and breakfast, हे सर्व इन्क्लूड आहे आपलं त्याच्यात.
हा इन्क्लूड आहे सगळं.
आणि सर्व इथं आहे, तर तुम्ही बघू शकता स्वामीनारायण टूर्स अँड ट्रॅव्हल्स तर्फे ही ट्रिप आहे.
आणि आमचे नंतर रिटर्न जर्नीची पण सगळ्या ट्रेन्सची तिकीट आलेली आहेत आणि सगळं आलेलं आहे.
हा
उज्जैनला आम्ही जाणार आहोत, त्यानंतर गोरखपूरवरून आम्ही उज्जैनला येणार आहोत. तर मग त्याचं पण तिकीट आहे, सगळे आहेत रिटर्न जर्नीचे.
हा, सर्व तिकीट आहे आपले. तर उज्जैनवर येणार आहोत आणि इंदोरला पण जाणार आहोत. इंदोर टू डाऊनची तिकीट आहेत.
हा ते लास्टचं आहे, ते जे शेवटचं आहे ते दौंडला येणार आहोत आम्ही, लास्ट जर्नी आहे त्याचं.
हा, ते लास्ट आहे सगळ्यात. हा, तर असं काही तिकीट असणार आहेत हे.
तर तुम्हाला आमच्या चॅनलवर सगळं बघायला भेटणार आहे. म्हणजे आम्ही सगळे डेस्टिनेशन तुम्हाला दाखवणार आहोत. मंदिरात फोन अलाउड आहेत नाही आहेत ते आम्हाला माहित नाही, पण तुम्हाला सगळं दाखवू आम्ही.
जेवढं जेवढं आम्हाला पॉसिबल आहे तेवढं आम्ही सर्व सर्व दाखवणार आहोत तुम्हाला.
पॉसिबल आहे.
म्हणजे आम्ही जर असं एखाद्या कोपऱ्यात जाऊन बसलो, तिथून जर व्हिडिओ घेता आला आम्हाला तर नक्की व्हिडिओ घेऊ आम्ही, आम्हाला काही वाटणार नाही. पण जर मोबाईल अलाउड नसेल तर आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ दाखवू शकत नाही.
पण आम्ही ट्राय करू की आम्ही ट्राय करू परमिशन वगैरे काढून जर ते दाखवत असतील.
कारण की तिथं त्या मंदिराचे पण काही रूल्स असतात, ते आम्ही मोडू शकत नाही.
हा, rules.
त्याच्यामुळं जेवढं आम्हाला दाखवता येईल तेवढं सगळं दाखवू आम्ही तुम्हाला. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर नक्की करा. आता आपण भेटू पार्ट 3 मध्ये. बाय.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.